गेल्यापासून मी फोन करते या, फोन उचलना तर का बोलना तर. मनात वाईट विचार यायला लागले ते आता. कुठं गेल्या तर कुठं नाही काय सुद्धा माहीत नाही. पण माणसानं फोन उचलावं, उचलून मी इथं हाय इथं नाही सांगावं. पोरं काळजी करायला लागली ती या. 2 दिवस पोरं शाळेला गेली नाही ती. आज शाळेला मी बळबळ पाठवलंय बघा. काय करू काय नाही काय कळ नाही मला. भाऊजींनी फोन केला, भाऊजीचा पण फोन उचलला आता या. माणसाला काळजी लागल, माणूस काय करल त्यांना कसं कळना या. आ मी इथं हाय म्हणून सांगितलं तर माणूस निदान गप तर बसेल का नाही, काळजी तर करायचं नाही. त्यांना काय वाटायला लागलंय त्यांची त्यांनाच माहिती. फक्त तर माणसाला पोखरून खायचं ठरवलंय त्यांनी. माझी किती काळजी करते ती आणि किती नाही. त्यांना वाटतंय माझी काळजीच करत नाही ती कोण, पण त्यांना काय माहीत आहे ती पुढे गेल्यावर इथं महाग काय चालू आहे ती. पोरं नुसती म्हणते ती तू नसती बोलली तरी एवढं वाढलं नसतं. आता पप्पा फोन उचलून आता पप्पा हाय तर कुठं कोण हुडकायचं, आपल्याला कसं कळायचं अंगाच्या कापड्यावर पप्पा गेलेत तर या. मम्मी तू बोलली म्हणून हे झालं. ही माझ्यावर केवढा मोठा शब्द आहे लेकरांचा. आम्हाला घरातनं बाहेर काढलं आणि स्वतः कुठं निघून गेले तर. माझं मन एक एक वाईट विचार करायला लागले. वाटतं या कुठं तर जावं आपणच निघून शिना गपची, पण कुठं जाता आता, कुठं जाता. लेकरं नुसती कावऱ्या बावऱ्या झाले ती. बाप फोन उचल नाही म्हणते ती. तुझ्यामुळं झालं, तू नसती एवढी बोलली तर एवढं झालं नसतं. पण मला एवढं कळतंय, निदान फोन उचलून पोरा माया संग ना का बोलना तर पोरांना तर म्हणावं मी इथं हाय तिथं हाय. पोरं नुसती जुरणी लागली ती या, तरी या माणसाला कळ नाही या. जित्रा बल वैरण नाही होती ती सगळी संपली. मी आता ह्यांना काय टाकू, कुठनं आणू, मला काय सुद्धा कळना. माझ्या डोकं नुसतं असं नुसतं फना फना करतं या. पण मी काय माझ्याकडे एवढं चुकलोय ती एवढी मोठी शिक्षा द्यायला लागल्या तरी मला. माझ्या चुकीची शिक्षा स्वतःला घेऊ नका करून मला द्या. माझं चुकलंय ना, मला द्या शिक्षा. तुम्ही ती शिक्षा भोगू नका, घर सोडून जाऊ नका. या घरी मला पण विचारायला लागली ती कुठे गेलाय, काय झालंय, काय सांगू मी. बाह्याला दूध वाढाय पाठवलं, बाह्या म्हणते ते मामा कुठं आहे, काय सांगू मग मी. आज भैयाने विचारलंय, उद्या पोरी पण विचारतेल्या. तुमची तर भाची एक माया करते तुमची, तुम्हाला माहीत आहे. उद्या सवाने विचारलं, सवाला काय सांगू मी, का आमच्या दोघांचं भांडण झालंय म्हणून, मामा घर सोडून गेलाय म्हणून, मामानं आम्हाला घरातनं बाहेर काढलंय म्हणून.
माझ्यासाठी नका येऊ, पण तुम्ही तुमच्या घरी या. तुमचाही नाही माझं. मी म्हणते तुम्हाला, मला माहीत आहे तुम्ही व्हिडिओ बघताय. माझं काय नाही, मी अजून पण तुम्हाला सांगते तुमचं आहे. मी नाही माझं म्हणणार आता, नाही म्हणणार. माझ्याकडं चुकलंय ना, माझ्या चुकीची शिक्षा तुम्ही भोगू नका. पण तुम्ही जिथं असाल तिथनं घरी या. जित्राबाला नाही काय अजून पण सांगते, होतं तेवढं मी टाकलं. आता कुठं रानात कुठे ठोकून बांधीन. दुधाचं वांद यायला लागलंय, दूध रोज उठून कोण वाढायचं तुमचं? खरं वा आपला तोटा चौखंड आपलाच आहे, दोन्हीखंड पण झाला तरी आपलाच आहे. अजून पण शान व्हा, जग तमाशा बघायलाच असतंय, आपला तमाशा बघायला लागलंय. तमाशा नका दाखवू अजून पण. मला माहीत आहे तुम्हाला चिरड येते, मी व्हिडिओ टाकते तुमच्याबद्दल, पण मी तुमच्याबद्दल एक शब्द सुद्धा वाईट काय आज सपनात सुद्धा विचार केला नव्हता की नवरा माझा असा जाईल निघून शिना, एवढं वाढल. खरंच मी ह्याचा विचार केला नव्हता. माणसाच्या जीवनात म्हणते ती खरं आहे, अचानक गोष्टी घडते त्या, तेव्हा माणसाला कळतं, तेव्हा अनुभव येतो, तेव्हा वाटतं आपल्याकडं खरं काय तर चुकलं काय. मला माहीत आहे माझ्याकडं काय चुकलं नाही, पण त्यांनी ती मान्य करून घेणार. तर ती म्हणते तुझी चुकी हाय, बरं हाय, करणार आपण दोघं आहे. आपण खंबीरपणाने जर कष्ट केलं, उभा राहिलो तर आपल्याला काय कमी पडणार नाही. हे पण मी त्यांना सांगितलं. एकच नाद लावला होता त्यांनी आणि अजून पण त्यांचा एकच नाद आहे, तो माझं घर जाळलं. मी अजून पण त्यांना सांगते, ह्याच्या आधी पण सांगितलंय, त्यांचं एकट्याचं नव्हतं, माझं पण होतं त्यात. मला पण काय आज असेल का नसेल, त्यांचं एकट्याचं नाही जळलं. मी सगळं करून शिना रानात गेली, ही माझं चुकलंय, लय मोठी मी चूक केली आहे. त्याही पश्चाताप व्हायला लागलाय मला आता. एक बाय घरातलं सगळं हँडल करून, चित्रपाचं हँडल करून जर रानात जात असेल तर तिच्याकडं केवढा मोठा गुन्हा झाला, चुकी झाली. त्या चुकीची शिक्षा ती भोगायला लागली. नवरा गेला घर सोडून शिना, जग बोलणारच आहे. हिचंच काय तर चुकलं असेल, हीच काय तर बोलली असेल, हिच्याच अंगात थेटा असेल. जगाला बारा तोंड असते ती, जगाला खरं काय माहीत नसतंय. किती जरी चुकलं तर बायनच सण करायचं आहे, गडी सण करत नाही. तर फक्त काय झालं की चुक्या मात्र बायच्या निघते त्या, चुक्या बायच्याच निघते त्या. ती आगाव हाय, उलट बोलली असेल, जाबाला जाब दिला असेल, पण ह्याचा विचार करत नाही ती. चुकी एकाखंड होत नाही, चुकी दोघांखंड पण होत असती. झाली असेल, मी पण शब्द गेला असतील माझ्याकडं पण वाईट बोलली असेल, पण त्यांनी पण असं बोललं नाही तर असा विषय नाही. आम्हाला आण खा वाट नाही, आम्हाला कशावर ध्यान लाग नाही. आज घरातला करता धरता जर असं बाहेर निघून जायचं म्हणल्यावर मग काय घरात कळाच नाही हो काय. घरातला मेन माणूस घरात नसल्यावर काय उपयोग आहे? हं? आज 2 दिवस झालं निघून गेले तर या घरात काय हाय नाही, जित्राबाचं दूध कोण कोण लागलंय रोज वाढायला, ह्यांना कळत नाही. हातानं अपदा आज 4-5 गुराच्या धारा काढायचा हातानं म्हणजे काय जोक नाही. मी तशाच धारा वडतीया, घाम फुटतोय मला. मला अर्धा पाऊण तास लागतंय धारा काढायला. तिथनं दूध घरापासनं 2-3 किलोमीटर जावं लागतंय दूध वाढायला. रोज आपलं दूध कोण न्यायला लागलंय, कोण न्यायला लागले? जे त्याला कामं असते ती कोण न्यायला लागले सांगा. माणूस की नाही 1-2 दिवस वाढतेली, 3 दिवस वाढतेली, जे त्याच्या मागं जे त्याची कामं असते ती. आपलं माणूस जर आपल्या संग असं वागायला लागलं, जगसुद्धा वागतं व. ज्यावेळेस आपलं माणूस आपला आधार सोडतं का नाही, जगसुद्धा सोडतं. मग वाईट परिस्थितीत आपल्याला पण कळतं आपल्या संग कोण हाय कोण नाही, आपल्याला बोलणारे किती येते किती नाही. खरं काय माहीत नसतंय, बोलते ती तेवढं लय. अडचणी टायमाला कोणसुद्धा नसतंय. त्यामुळं मी म्हणते बघा, जर बायकाकडं चुकलं तर बायांनी खरं गोटावं, बोलून दाखवू नये. कारण की बोलून दाखवलं त्याची शिक्षा लय मोठी भेटती या. त्याची शिक्षा तिला स्वतः मिळत नसून नसून तिच्या लेकरा बाळाला सुद्धा मिळते या. त्यामुळं नवऱ्यापुढं खरंच काय बोलू नये बाहेर, गप घोटावं. मला वाटलं होतं मी जर बोलली तर त्यांनी सुधारतेलं, त्यांच्यात काय तर सुधारणा होईल. पण मला वाटलं सुद्धा नव्हतं की ते असं निघून जातेलं. मला वाटायचं रागाच्या झिटीत बोलत्यात. राग शांत झाल्यावर त्यांच्या डोक्यातनं निघून जाईल, काय विचार असतील ती. पण हे काय नाही, आज 2 दिवस झालं घर सोडून गेलेलं बिचारा फोन सुद्धा उचलना. कुठं हाय, अंगाच्या कपड्यासहित गेले तर जवळ पैसा हाय नाही काय माहीत नाही. कुठं हाय तर काय खाते तर कुठं झोपते तर कुणाच्यात हाय तर काय सुद्धा मला माहीत नाही. माझ्या मनात भ्या बसल्यागत झालंय. खरंच मला आता लय भ्या वाटायला लागलंय व. फोन उचला तुम्ही माझा, तुम्ही कुठं हाय नाही ते मला सांगावं. माझं चुकलं व, तुम्ही घरी या.